लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकाचा प्रचार सोडून दुसऱ्याच्या प्रचारासाठी आल्या, दिवसभर बसवून ठेवलं आणि पैसेही न दिल्यानं सिडको परिसरात दोन महिलांमध्ये तुंबळ हाणामारीची घटना घडली आहे. प्रचारासाठी महिलांना रोजंदारी देऊन विविध भागांमध्ये रॅली तसेच दौऱ्यामध्ये सहभागी करून घेतलं जात आहे. सिडकोतील एका उमेदवाराच्या प्रचारासाठी गेलेल्या 65 महिलांना दुसऱ्या उमेदवाराच्या प्रतिनिधीनं जास्त हजेरी देण्याचे आश्वासन दिले. या महिलाही दोन पैसे अधिक मिळतील या अपेक्षेनं आधीच्या उमेदवाराचा प्रचार सोडून दुसऱ्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेल्या. मात्र दिवसभर त्यांना एकाच जागी बसवून ठेवण्यात आलं. दुपारनंतर जाण्यास सांगितलं. कोणतीही रोजंदारीही त्यांना न मिळाल्यानं त्यांच्यामध्ये आणि प्रतिनिधी महिलेत आधी झटापट, नंतर मारामारी झाली. 65 महिलांचे जवळपास 30 हजारांचं नुकसान झाल्यानं वाद थेट अंबड पोलीस ठाण्यात पोहोचलाय. मात्र महिलांनी एकमेकांच्या विरोधात तक्रार न दिल्यानं पोलिसांसमोर देखील कारवाईचा पेच निर्माण झालेला होता. ज्या उमेदवाराच्या प्रचारासाठी महिला दिवसभर ताटकळत बसून राहिल्या त्या उमेदवारानं चक्क सायंकाळी फोन बंद केलेला होता. यातील काही महिलांना अश्रू अनावर झाले तर काहींनी तीव्र संताप व्यक्त केलाय. हाताशी आलेलं काम सोडून दुसऱ्या उमेदवाराच्या मागे गेलेल्या महिलांना मात्र यातून चांगलाच धडा मिळालाय, अशी ही चर्चा सिडको परिसरात रंगलेली होती. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.